नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरक्षणाचा मुद्दा हा सुरुवातीपासूनच वादग्रस्त राहिलेला आहे. म्हणजे आरक्षण मिळावं की नाही, आरक्षण किती वर्ष घ्यावं यावर अनेक मतमतांतरे आपण ऐकत असतो, अनेक चर्चा होत असतात, अनेकदा आंदोलनही होत असतात. त्यानंतर मंडळ आयोगानुसार केवळ जे दलितांसाठीचं आरक्षण होतं ते ओबीसीना देखील मिळालं आणि आरक्षणाची मर्यादा देखील आहे घटनेने घालून दिलेली पन्नास टक्क्याची. घटना तज्ज्ञ, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ती मर्यादा घातलेली आहे. आता ती मर्यादा घातल्याचं कारण काय असणार याच्यावर देखील चर्चेचा विषय आहे मोठा, की अशी मर्यादा का घातली गेली, सगळ्यांनाच आरक्षण सरसकट का दिलं नाही. तर मुळात आरक्षण हा आर्थिकदृष्ट्या सबल करण्याचा कार्यक्रम नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट केलेलं आहे की केवळ आर्थिकदृष्ट्या एखाद्या वर्गाला सबल करण्यासाठी आरक्षण नाहीये. पुन्हा धर्मावर आधारित आरक्षणाला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कसून विरोध केला होता, ठाम विरोध होता त्यांचा धर्मावर आधारित आरक्षणाला देखील. आणि त्यामुळे अल्पसंख्याकांमध्ये जे मुस्लिम आहेत, जे ख्रिश्चन आहेत किंवा इतर धर्मी आहेत, ते जरी गरीब असले, त्यांची अवस्था जरी वाईट असली तरी त्यांना आरक्षण मिळू नये असं का बरं मत असेल? साधी गोष्ट आहे की आरक्षण हा आर्थिकदृष्ट्या सुदृढ करण्याचा कार्यक्रम नाहीच. फक्त हिंदू धर्मातील लोकांनाच आरक्षण आहे. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की बाबासाहेबांनी हिंदूच्या हिताचा विचार केला का? हिंदूंच्या हिताचा नाही, देश हिताचा विचार नेहमी प्रथम होता. बाबासाहेब आंबेडकर यांचं चिंतन, त्यांचा अभ्यास, सगळ्या धर्मांचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. त्यांचं अफाट असा व्यासंग आहे, वाचन आहे, त्यांचं चिंतन आहे आणि त्या चिंतनातूनच त्यांनी जे दोन निर्णय घेतले होते, सगळ्यात पहिला निर्णय हिंदू धर्म ज्यावेळेस सोडला त्यावेळेस त्यांच्यासमोर मुस्लिम धर्माची देखील ऑफर होती, बाबासाहेबांनी स्वीकारावा आपल्या अनुयायांसहित म्हणून. ख्रिश्चन धर्माची देखील ऑफर होती, ते सोडून त्यांनी दया, क्षमा, शांती, प्रज्ञा, करुणाशील असलेला बौद्ध धर्म का स्वीकारला याचा देखील मोठा इतिहास आहे. तर असे दूरदृष्टी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्माधिक धर्मावर आधारित राजकारणा आरक्षणाला मना केली आहे. आणि आता काँग्रेस, होय काँग्रेस म्हणतो मी, घटना बदलणार आहे. कारण तसं आता जाहीर झालेले, उघड केलेले आहे, मुस्लिमांना आरक्षण देणार देण्यात यावं अशी मागणी जोर धरते. ती आधीपासूनच आहे, मात्र आता निवडणुकीच्या निमित्ताने ही मागणी जास्त पुढे येते आणि आपल्या जाहीरनाम्यातही उल्लेख केला आहे आणि सभेमध्ये देखील सांगतात की मुस्लिमांना आरक्षण मिळालं पाहिजे.
मी सांगितलं की मंडल आयोग ज्यावेळी आला त्यावेळी ओबीसी मध्ये काही अल्पसंख्याकांना पण त्यांच्या व्यवसायानुसार आरक्षण मिळालेलं आहे, अदर बॅकवर्ड क्लासचे जे आरक्षण त्याच्यामध्ये. पण धर्मावर आधारित आरक्षणाला विरोध होता याचं प्रमुख कारण असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठामपणे म्हणायचे की हिंदू धर्मामध्ये जी अस्पृश्यतेची परंपरा होती ती अतिशय अमानवी अशी परंपरा होती आणि त्यामुळे अनेक घटक जे अस्पृश्य मानले गेले ते आपल्या प्रगतीपासून वंचित राहिले, कारण त्यांना कुठलाही व्यवसाय कामधंदा करण्यास मुभाच नव्हती त्यांच्या अस्पृश्यतेमुळे, त्यांच्याबाबत पाळल्या जाणाऱ्या अस्पृश्यतेमुळे किंवा त्यांच्यावर होत असणाऱ्या त्या अमानवीय अन्यायामुळे. आणि त्याकरता अशा लोकांना म्हणून हे आरक्षण आहे. म्हणजे काय, तर केवळ आर्थिक प्रगतीचा लक्षच दिलेलं नाही. आर्थिक प्रगती तर होतेच आरक्षणाने, सरकारी नोकऱ्यांमध्ये फायदा होऊ शकतो, शिक्षणामध्ये फायदा होतो, मात्र सामाजिक दृष्ट्या त्यांना, हो सामाजिक दृष्ट्या महत्वाचं आहे, सामाजिक दृष्ट्या त्यांना वर आणण्यासाठी, त्यांना समाजात मान सन्मान मिळवून देण्यासाठी म्हणून आरक्षण आहे. आणि बाबासाहेबांनी हे देखील म्हटलंय की आरक्षण हे फक्त हिंदू धर्माचं हिंदू धर्मातच आहे किंवा अस्पृश्यता देखील हिंदू धर्मातच होती आणि म्हणून आरक्षण द्यावं लागलं. इतर धर्मांमध्ये अस्पृश्यता नाही, जातीवाद नाही असं ते धर्माचे लोकच सांगतात, आपण वेगळं सांगायची गरज नाही की त्यांच्यामध्ये नाही असं ते म्हणतात. आणि म्हणून भारतामध्ये जी आरक्षणाची नीती लागू केली गेली ती केवळ अस्पृश्यांसाठीच. आता धर्मांतरित झाले लोकांसाठी देखील आरक्षण मिळावं अशी देखील एक मागणी येते आणि डाव्या विचार डाव्या विचारसरणीचे लोक ही मागणी रेटतायत. नरेंद्र मोदी सरकारने नकार दिलेला आहे या मागणीला. आता प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे, पण हे असं होऊ शकेल काय, धर्मावर आधारित आरक्षण मिळू शकेल काय, तर सरळ सरळ हे घटना बदलणं ठरेल. आणि काँग्रेस बोंब मारते की भारतीय जनता पार्टी घटना बदलणार आहे, आरक्षण काढून टाकणार आहे. कसं शक्य आहे? अजिबात आरक्षण निघणार नाही असं मोदींनी निक्षून सांगितलेलं आहे. आरक्षण बंद होणार नाही असं अमित शहानी देखील निक्षून सांगितलेले आहे. अशा वेळी निवडणुकांमध्ये खोटा प्रचार किंवा एकंदरीतच असा खोटा प्रचार करणे कितपत योग्य आहे? माझी विनंती आहे जनतेला की माहिती घ्यावी. गुगलवर तुम्हाला सगळी माहिती उपलब्ध होऊ शकेल. आरक्षणाबाबतीत बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काय म्हणणं होतं, त्यांनी घटनेची निर्मिती केलेली आहे, घटनेचे शिल्पकार म्हटलं जातं त्यांना, तर त्यांचं नेमकं काय म्हणणं होतं हे नक्कीच तरुणांनी वाचावं, कारण तरुण कुठल्याही भूलथापांना बळी पडू शकतात, अर्धवट माहितीवर आपले मत बनवू शकतात. तर धर्मावर आधारित आरक्षणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ठाम विरोध होता आणि याचं कारण फक्त अस्पृश्यता या अमानवीय परंपरेमुळेच हिंदू धर्मातल्या आरक्षण दिलं गेलं. आरक्षण हा आर्थिकदृष्ट्या कोणाला सबल करण्याचा मार्ग नाही. सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या देखील आरक्षणाचे मुख्य लाभ आहेत. आणि दलित समाजाला जो अस्पृश्यतेमुळे अशा सगळ्या गोष्टींपासून वंचित राहिला होता, शिक्षणापासून, प्रगतीपासून, सामाजिक मान सन्मानापासून, राजकीय पदांपासून, तर त्यासाठी त्यांना प्रोत्साहन म्हणून आरक्षणाची तरतूद किंवा आरक्षणाची योजना अंमलात आलेली आहे आणि ते बंद होणं शक्य नाही. किंवा अल्पसंख्याक जे आहेत इतर धर्मीय त्यांना आरक्षण मिळावं हे देखील शक्य नाही आहे. काँग्रेसनी असा उलटा विचार करू नये, तो कदाचित अपप्रचार होईल. काँग्रेसनी स्वतःच केलेला अपप्रचार होईल. त्यांना मुस्लिम मतं मिळू शकतील कदाचित, पण त्यांच्या बाजूने असलेले इतर हिंदू धर्मियातले जे इतर समाज आहेत ते नक्कीच दुरावतील, हे राहुल गांधीच्या लक्षात यायला हवं. आणि भारतीय जनता पार्टी हिंदू मुस्लिम करते, हिंदू मुस्लिम मुद्दा आणते, हिंदू मुस्लिम दंगली घडवते, हे देखील अतिशय खोटं आहे. बहुसंख्य हिंदू असलेल्या देशात जर खरोखर हिंदू मुस्लिम असा मुद्दा केला असता आणि दंगली पेटवल्या असत्या तर काय परिस्थिती असती अल्पसंख्याकांची हे मी सांगण्याची गरज नाही. गुजरातमध्ये ते समजलेलं आहे. ज्यावेळी गोध्रा एक्सप्रेस अल्पसंख्याकांकडून जाळली गेली त्यांच्या समाजकंटकांकडून त्यातल्या, आणि त्यावेळी किती विध्वंस झाला होता हे सगळ्यांसमोर आहे. त्यामुळं काँग्रेसने आता अशी या गप्पा करू नयेत. आणि माझं सगळ्यांनाच आव्हान आहे की आरक्षणाविरोधीच्या ज्या काही वावड्या आहेत, ज्या काही अफवा आहेत त्यावर जनतेने विश्वास ठेवू नये, गुगलवर जावं आणि सगळी माहिती घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.